आज आपण नागपुरातील खुशी परिहार या मॉडेलच्या हत्येबद्दल बोलणार आहोत, जिची तिचा प्रियकर अशरफ शेखने हत्या केली होती. मुलीच्या छातीवरील टॅटूने खुनाचे रहस्य कसे उघडं केलं, मॉडेलची हत्या का करण्यात आली, पाहूया आपल्या DSD वर्ल्डच्या आजच्या भागात. नमस्कार, DSD वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. नागपुरातील सुनसान परिसरात एका मुलीचा मृतदेह सापडलाय. मुलीने मिनी स्कर्ट, काळा टी शर्ट आणि उंच बूट घातले होते, परंतु तिचा चेहरा पूर्णपणे ओळखता येत नव्हता. दगडाने वार केल्याने मुलीचा चेहरा विद्रूप झाला होता. मुलीच्या कपड्यांवरून आणि स्टाईलवरून ही मुलगी चांगल्या कुटुंबातील होती हे स्पष्ट होतं, पण खुन्याने तिचा चेहरा पूर्णपणे विद्रूप केल्यामुळे मुलीची ओळख कशी होणार? पोलिसांनी तपास सुरू केला. मुलीच्या छातीवर आणि हातावर दोन टॅटू होते. एका टॅटूमध्ये राणी तर दुसऱ्या टॅटूमध्ये लव्ह बर्ड्स असं लिहिलं होतं आणि त्यावर दोन नावे लिहिली होती. एकाचं नाव होतं खुशी आणि दुसऱ्याचं आशू. आता पोलिसांना या मुलीचं नाव खुशी आणि तिचा प्रियकर आशू असल्याचा सुगावा लागला होता. तरुणीने ब्रँडेड कपडे घातले होते आणि त्या कपड्यांवर नागपुरातील एका मॉलमधील शोरूमचं नाव होतं. या हाय प्रोफाईल तरुणीच्या प्रकरणाची उकल करण्यासाठी पोलिसांना हे सर्व सुगावा पुरेसे होते. ही घटना जुलै 2019मध्ये घडली होती. काही दिवसांच्या तपासानंतर पोलिसांनी मुलीचा शोध घेतला. ही मुलगी खुशी जगदीश परिहार होती. नागपूरची प्रसिद्ध मॉडेल. 2019मध्ये झालेल्या मिस इंडिया स्पर्धेतही खुशी टॉप फायनलिस्ट होती. लहानपणापासूनच मॉडेलिंगची आवड असलेल्या खुशीने काही काळांपूर्वी मॉडेलिंगच्या जगात प्रवेश केला होता. तिला उंची गाठायची होती, पण तिची हत्या झाली. तिचा अत्यंत सुंदर चेहरा पूर्णपणे विद्रूप झाला होता. असं दिसतं की खुनी त्याचा खूप तिरस्कार करतो. पोलिसांनी लवकरच सर्व सुगावाच्या मदतीने या प्रकरणाची उकल केली. खुशीने ज्या मुलाचं नाव गोंदवले होते त्याचं नाव अशरफ शेख होते. खुशी आणि अशरफ काही दिवसांपासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. मॉडेलिंग दरम्यान खुशीची अशरफशी ओळख झाली. खुशी अनेकदा क्लब, डिस्को, पबमध्ये जायची आणि अशरफही तिथे यायचा. इथेच दोघांची मैत्री झाली. ती त्याच्यावर खूप प्रेम करू लागली. अशरफच्या प्रेमापोटी खुशीने 2019मध्ये तिचा धर्मही बदलला होता. तिने आनंदाने तिचं नाव बदलून जायरा शेख असं ठेवलं. तिला तिच्या प्रियकराला खुश करायचं होतं, त्याच्याशी लग्न करायचं होतं, पण तिच्या प्रियकराच्या मनात एक वेगळंच षडयंत्र तयार होतं. खुशी परिहारच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी अशरफ शेखला अटक केली. त्याची चौकशी केली असता अशरफने खुशीच्या चारित्र्यावर संशय असल्याचं सांगितलं. त्याला वाटले की खुशी आपल्या व्यतिरिक्त अन्य कोणाशी तरी संबंधित आहे आणि त्यामुळे त्याने खुशीच्या हत्येचा कट रचला. 12 जुलै 2019 रोजी तो आनंदाने लॉंग ड्राईव्हला गेला. वाटेत दोघेही आधी एका मॉलमध्ये गेले. खुशीने मॉलमधून काळ्या रंगाचा टी शर्ट विकत घेतला, जो तिने घातला होता.
यानंतर हे लोक पांढुर्णा नागपूर महामार्गाकडे जाऊ लागले. अशरफनं आधीच ठरवलं होतं की आज खुशीला मारायचं. यानंतर त्याने चालत्या कारमधील टायर बदलणारे शस्त्र टॉमीने खुशीच्या डोक्यात वार केले. त्यानंतर अशरफ शेख याने दगड आणून खुशीच्या चेहऱ्यावर ठेचून मारली. त्याने प्रेयसीची कारमध्येच निर्घृण हत्या केली होती. त्यानंतर त्याने खुशीचा मृतदेह तिथे फेकून दिला आणि तिथून निघून गेला. खुशीचा चेहरा विद्रूप केल्यावर तो मृतदेह कोणाचा आहे हे कुणीही ओळखू शकणार नाही असं त्याला वाटलं. पण टॅटू आणि तो काळ्या टी शर्टमुळे पोलिसांना खुण्यापर्यंत जाता आले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.